महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणीला आनंदाची गोष्ट आहे. बघा आता ताईंनो, ज्या तारखेची तुम्हाला ओढ होती, तुम्हाला वाटत होतं की मेचा हप्ता कधी येईल, आता या मेच्या हप्त्याला महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. कालपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये हा मेचा हप्ता येत आहे. आता कुठल्या जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप चालू झालं आहे, बघा प्रामुख्याने सोलापूरमधील करमाळा साईडला काल रात्री पैसे सोडण्यात आलेले आहेत आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये आज, उद्या, परवा ह्या 3 दिवसामध्ये 1500 रुपये निधीचं वाटप हे होणार आहे. मग 2 दिवसापूर्वी अजित पवारांनी सांगितलं होतं की 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती लाडक्या बहिणीचा हप्ता येईल. त्या हप्त्याला प्रत्यक्षामध्ये आता सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये, ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये हे लाडक्या बहिणीचे 1500 रुपये हे येत आहेत. आता ज्या महिलांना मागचा हप्ता आला आहे त्या महिलांना हा हप्ता येणारच आहे, पण ज्या महिलांचा एखादा हप्ता स्थगित आहे तो सुद्धा हप्ता आता या महिन्यामध्ये सोडणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. आणि ह्या हप्त्यासाठी जो निधी लागणार आहे तो निधी उपलब्ध केला आहे तो म्हणजे आदिवासी विभागाकडनं. त्यामुळंच बघा, तुम्हाला जो डाऊट असतो खरं आहे की खोटं आहे, काय खरं आहे, तुम्हाला मी शेवटला व्हिडिओ दाखवतो, तुम्हाला त्यात कळून जाईल की मेच्या हप्त्याचे बजेट हे काढलेलं आहे आणि ते बजेट महिलांच्या खात्यावरती लवकरात लवकर पूर्ण जिल्ह्यामध्ये याचं वाटप हे होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पुढचा बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा.
लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विकास विभाग निधी देणारे. लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विकास विभागाचे 335 कोटी 70 लाख रुपये वळवण्यात आले. आदिवासी विकास विभागाकडून आदेश जारी आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना याच निधीतून मानधन दिलं जाणार आहे. आदिवासी विकास खात्याला देण्यात आलेल्या 3420 कोटी रुपयांच्या सहाय्यक अनुदानातून मे महिन्यासाठी 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आला.